चेंबूरच्या मैत्री पार्कजवळ अज्ञातांनी गोळीबार केला. पारसिक हिल इथे सदरुद्दीन खान यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय. पनवेलकडे जात असताना दोघांनी गाडीतून येऊन गोळीबार केला. स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सदरुद्दीन खानची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. सध्या उपचार सुरू आहेत. गोळीबाराच्या या घटनेनंतर ठिकठिकाणी नाकाबंदी केलेली आहे.
रात को दस बजे के आसपास डायमंड सिग्नल पे एक फायरिंग का इंसिडेंस हुआ है, जिसमें सदरुद्दीन खान करके वो सायन पनवेल हाईवे से अपने घर नवी मुंबई जा रहे थे. उसी बीच गाड़ी जब उनकी सिग्नल पे रुकी थी, उसी बीच पीछे से बाइक पे दो लोग आए और उन्होंने उनके ऊपर फायरिंग की है. अभी उनको हॉस्पिटल में एडमिट किया गया है और उनकी तबीयत अभी ठीक है. अब अभी उनकी हालत is out of danger.
तर आपण बघतोय दोघांकडून या ठिकाणी गोळीबार करण्यात आला. गाडीवरून आलेले हे दोघं होते आणि गोळीबाराच्या घटनेनंतर आता ठिकठिकाणी नाकाबंदी लावली गेलेली आहे. मुंबईतल्या चेंबूरमधली ही घटना आपण बघतोय. चेंबूरच्या मैत्री पार्क जवळ सदरुद्दीन खानवर गोळीबार करण्यात आलाय. सध्या प्रकृती स्थिर आहे आणि उपचार सुरू आहेत त्यांच्यावर असं समजतंय. पारसिक हिल इथे हा सगळा गोळीबार झाला. पनवेलकडे जात असताना दोघांनी गाडीतून येऊन हा गोळीबार केला. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, काय नेमकं कारण होतं अशा पद्धतीनं गोळीबार करण्यामागे समजू शकलंय का? आणि गोळीबार करणारे दोघं जण नेमकं कुठे आहेत, पोलिसांनी याची कशी दखल घेतली आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर ही काल रात्रीची घटना आहे. मुंबईतील चेंबूर परिसरामध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या संपूर्ण प्रकरणात जे इसम आहेत ते चेंबूरमधील रस्त्यावरून प्रवास करत असताना त्यांच्या गाडीच्या बाजूला अचानक एक दुचाकी आली आणि या दुचाकीच्या माध्यमातून जो गोळीबार आहे तो दोन अज्ञात इसमांवरून करण्यात आलेला आहे. हा संपूर्ण प्रकार घडला तो गोवंडी पोलीस हद्दीमधील डायमंड गार्डन सिग्नलच्या या ठिकाणी घडलेला आहे आणि सदुद्दीन खान वय वर्ष पन्नास असा या व्यक्तीवरती हा संपूर्ण जो हल्ला आहे तो बेलापूर सायन हायवेच्या दरम्यान करण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर त्यांना लागलीच हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणात पोलिसांकडून या हल्लेखोरांचा जो तपास आहे तो आता सुरू आहे.
जी निखिल, तुम्ही आमच्याशी असेच जोडले राहा.